फॅनीच्या व ख्रिस्तीच्या मनात फ्लॉरेन्सला कडक शिस्तीत वाढविण्याची आकांक्षा होती. खरे तर एवढ्याशा लहान वयातल्या फ्लॉरेन्सला, त्यावेळी ती सहा वर्षांची होती, तेवढ्या कडक शिस्तीची गरजच नव्हती. पण दोघींचा तसा निश्चयच होता. फ्लॉरेन्सला मात्र हे सर्व जाचकच वाटे. ती एके ठिकाणी लिहिते, एवढ्या लहान वयात माझ्यासाठी शिक्षिका नेमली गेली. तिने मला खूप कठोरपणे व निष्ठुरपणे वाढविले. ती हुशार व निष्ठावान होती, पण मुलांशी कसे वागावे हे तिला कळत नसे. मुलांना ती समजून घेऊ शकत नसे. तिने मला एकदा सहा आठवडे चूप बसण्याची शिक्षा दिली होती, जी मला खूप यातनामय वाटली. फ्लॉरेन्सला प्रार्थना वजा प्रतिज्ञा घ्यावी लागे असे तिच्या रोजनिशीतल्या नोंदीवरून दिसून येते. तिच्या वयाच्या मानाने हे थोडे अधिकच होते. तिला त्रासदायकच होते, पण हे घडत होते हे मात्र खरे. ही नोंद आहे जानेवारी अठराशे तीसची, म्हणजे यावेळी फ्लॉरेन्स दहा वर्षांची होती. तिच्या या नोंदीत लिहिते, मी वचन देते की मी ब्रेकफास्ट घेण्यापूर्वी पळायला जाईन व जेवण घेण्यापूर्वी अर्धा तास फिरायला जाईन, जरी थंडी पडली आणि अंधार लवकर पडला तरी. रोज हाताच्या वीस कवायती मी करेन. अर्धा तास चित्रे काढेन. बिछान्यात लोळत पडणार नाही. रोज वेळच्या वेळी झोपेन. रोज ब्रेकफास्टपूर्वी व जेवणापूर्वी प्रार्थना करेन. जे गरीब लोक असतील त्यांना भेटायला जाईन व जे आजारी असतील त्यांची काळजी घेईन. मला गरज वाटेल तेव्हा मी औषधे घेईन. रविवारी नाश्त्यानंतर चर्चमध्ये जाईन. त्या दिवशी बायबल वाचेन व त्याप्रमाणे वागेन. हा कागद रोज वाचेन. मी आहे त्यापेक्षा चांगले वागण्याचा प्रयत्न करेन. व खाली सही असे, फ्लॉरेन्स नायटिंगेल. फ्लॉरेन्सने वर नोंद केलेले वाचून तिचे बालपण हिरावून घेतल्यासारखे वाटते. शिस्त म्हणून मुलांना वळण लावणे वेगळे आणि वयापेक्षा कितीतरी अधिक वयाचे वागणे, माथी मारणे वेगळे. शेवटच्या काही ओळी तर तरुणपणी व वृद्धपणी करायच्या, पण फॅनीने या छोट्या मुलींवर त्या लादल्या होत्या. कोवळी पोर ती, खेळण्या बागडण्याचे वय तिचे. उपजत असणाऱ्या तिच्या शहाणपणाला, हुशारीला फार निगुतीने वाढवण्याची गरज होती. प्रत्येक घटनेकडे निष्कपट, निर्मळ वृत्तीने पाहण्याचे तिचे वय होते. चांगले काय करायचे हे शिकविण्याच्या नादात फॅनीचे तिकडे दुर्लक्षच झाले होते.
फ्लॉरेन्स इतर मुलांपेक्षा वेगळी आहे व तिला कडक शिस्त लावायला हवी एवढेच तिने गृहीत धरले होते. फ्लॉरेन्सचे ठरीव जीवन सुरू झाले होते. मधेच नीट केले नाही म्हणून ख्रिस्ती तिला अधिक व्यायाम करायला लावी. हे सर्व त्या छोट्या फ्लॉरेन्सच्या मनाच्या तळाशी रुतून बसले होते. त्याला वाट मिळत होती लिहित्या शब्दांनी. त्यावेळच्या इंग्लंडमधील उच्चभ्रू कुटुंबातील मुलांनी असेच आदर्श असावे ही अपेक्षा असे. पण फ्लॉरेन्सचे जगच वेगळे होते. ती आपल्या मताशी, विचारांशी ठाम असे. मुलखावेगळे व पालकांना अडचणीत आणणारे प्रश्न विचारीत असे व विधाने करीत असे. एकदा तिने माय आत्याला पत्रातून विचारले होते की, तुम्ही चंद्रग्रहण पाहिलंय का? पप्पा म्हणत होते की तुम्ही ते पाहिले नसेल तर मूर्खच आहात. आसपासचे गरीब लोक बघून ती विचारीत असे की हे लोक गरीब का आहेत? आपण त्यांना पैसे का नाही देत? आजारी लोकांना बघूनही ती मदत करण्याचा हट्ट धरत असे. फ्लॉरेन्सचे आणखी एक वैशिष्ट्य होते ते म्हणजे ती आपल्या बरोबरच्या मुलामुलींमध्ये खेळत नसे, तर मोठ्या मुलामुलींमध्ये ती जास्त रमत असे, त्यांच्या भोवती असे. तिला आणखी एक नाद होता आणि तो म्हणजे स्वप्नरंजनाचा. दिवसातील कित्येक वेळ ती स्वप्नात बुडून जात असे. मला माहीत नाही, पण माझ्या खोडसाळ वृत्तीमुळेच मी स्वप्नरंजनात बुडत असेन असे तीच स्वतः लिहिते. खरे तर बिछान्यात लोळत पडणार नाही या प्रतिज्ञेचा व स्वप्नरंजनाचा जवळचा संबंध. एरवीही ती स्वप्ने पाहत असे, त्यात विशेष असे काहीच नाही, पण ख्रिस्ती व फॅनीला हे त्रासदायक ठरे. ख्रिस्तीला तर ते शासनयोग्य पाप वाटत असे, पण फ्लॉरेन्सचा तो विरंगुळा होता. विशेषतः सर्वजण जेव्हा सफारीला जात तेव्हा ती अशा स्वप्नात खूपच दंग होत असे. जेव्हा हा प्रकार खूप वाढला तेव्हा मात्र स्वप्नरंजन व वास्तव यात तिचा झगडा होऊ लागला. अरे, स्वप्नरंजन म्हणजे सर्व संग परित्याग केलेल्या पित्याने काल्पनिक शृंगार करण्यात रमावे तसे माझे स्वप्न पाहणे आहे हे मला पटते, पण आता माझ्या हातातच काही राहिले नाहीये, असेही ती म्हणते. हे पुढे इतके तीव्र झाले की फ्लॉरेन्सला मज्जातंतूच्या क्षीणतेमुळे आलेल्या उदासीनतेला सामोरे जावे लागले. साहजिकच हे आता थांबविण्याची गरज तिला भासू लागली.
सगळ्यांनी स्वप्नरंजन कसे चुकीचे आहे हे तिला समजावले आणि मग मात्र तिचा हा नाद सुटला. फॅनीने ख्रिस्तीची नेमणूक केली ती दोघी लेकींच्या पालनपोषणासाठी व योग्य वाढीसाठी. तसेच फ्लॉरेन्सला हुशार बनवणे, तिच्या बंडखोरपणाला आवर घालणे व तिचा अहंभाव मोडून काढणे यासाठी. मायआत्या, जुलिया मावशी याला काहीसा विरोध करीत, पण फॅनीपुढे कोणाचे काही चालत नसे. त्याला आणखी एक कारण होते. फ्लॉरेन्स विल्यमच्या आईची लाडकी होती आणि ती घरात माणसे जमली तरी अलिप्त राहत असे. त्यामुळे ती नायटिंगेल लोकांसारखी माणूसघाणी होईल की काय अशी फॅनीला भीती वाटे. इतके घडत होते तरी फॅनी मात्र आपल्याच उद्योगात मग्न असे. एव्हाना सर्व कुटुंबात लग्ने होऊन मुलांचे जन्म होऊन नातेवाईकांची संख्या वाढली होती. मावश्या, काका, आत्या, मामी, काकू अशा नात्यांची भर पडली होती. दोन डझन ही नाती, सत्तावीस भावंडे असा मोठा गोतावळा तयार झाला होता आणि त्या सर्वांमध्ये घट्ट असा भावनिक नात्यांचा गोफही विणला गेला होता. त्यामुळे परस्परांच्या गाठी घेणे, सणसमारंभ एकत्र साजरे करणे, पत्र पाठवून खुशाली विचारणे अशा कार्यक्रमात फॅ फॅनी तुडुंब बुडाली होती. पत्रांद्वारे कोणाच्या जन्ममृत्यूची बातमी देणे असो वा खरेदी विक्री, मग ती ड्रेसेसची असो वा गालिचांची असो वा समारंभाची असो, फॅनी त्यात पुढाकार घेई. कोठे कोठे जाण्याचे बेतही ती आखत असे. अशा प्रकारच्या गडबडीच्या काळात मुली मात्र ख्रिस्ती किंवा माय आत्याच्या ताब्यात असत. ख्रिस्तीने पहिल्या भेटीत माय डिअर म्हणून मुलींना आलिंगन दिले, पण नंतर मात्र तो जिव्हाळा तिच्या वागण्यात नव्हता. माय आत्याला हे दिसत असे. तशी नाराजी फॅनीपाशी बोलून दाखवी, पण फॅनी त्याकडे दुर्लक्ष करी. अठराशे तीसच्या जानेवारीतच फॅनी व वेन डर्बीशायरच्या एम्लेच्या घरी होते व ली हर्स्टच्या घरी ख्रिस्तीच्या शिस्तीखाली मुली राहिल्या होत्या. पण त्यावेळी सॅम व माय आत्याही होते. त्यामुळे शिस्तीचे जोखड काहीसे सैलावले होते. त्यातच ख्रिस्तीचा भाऊ मरणावस्थेत आजारी होता, त्यामुळे ती त्याच्या घरी गेली. पण त्यावेळी ती जी गेली ती सप्टेंबरपर्यंत परतली नाही. काही दिवसातच ख्रिस्तीने एका जर्मन माणसाबरोबर लग्न केले व त्याच्याबरोबर ती निघून गेली.
या सगळ्या वेळात माय आत्या घरी होती. तिचे बारीक लक्ष या मुलींवर होते. दोघींची खुशाली ती फॅनीला पत्राने कळवीत असे. एका पत्रात माय आत्या फॅनीला म्हणते, फ्लो. हो, तिला लाडाने माय आत्या फ्लो असे म्हणत असे. तर ती म्हणते, फ्लो खूप छान मुलगी आहे, मनाने व शरीरानेही. ती कोणीही केलेल्या स्तुतीने व कौतुकाने हुरळून जाणारी नाही ना, ती त्यामुळे बिघडणार नाही ना, अशी मला भीती वाटते आहे. ती दिवसेंदिवस देखणी व रूपवनी रूपवती बनते आहे. हुशार तर आहेच. पार्थे तिला खेळायचा आग्रह करते, पण ती संगीत व इतर अभ्यास झाल्याशिवाय खेळायला तयार होत नाही. अभ्यास पूर्ण झाल्याशिवाय ती काहीच करीत नाही. ती आपले दोषही सुधारण्याचा प्रयत्न करते. तिच्या मनाप्रमाणे मात्र ती वागत असते हे मला सतत जाणवते. दुसऱ्यांच्या म्हणण्याला ती दुजोरा देत नाही. मला असे वाटते की तिने अभ्यासाबरोबरच इतर गोष्टीतही लक्ष घातले पाहिजे. त्याचा तिला पुढच्या आयुष्यात उपयोग होईल. पुढे आत्या म्हणते, पण ती तिला पाहिजे तसेच वागते. मी तिच्यात बदल घडवण्याचा प्रयत्न करते. कदाचित मी चुकतही असेन, पण माझ्याकडे ती काहीसे दुर्लक्ष करीत असल्याचा भास मला होतो. अर्थात तुम्ही दोघे असे समजू नका की आम आम्ही दोघांमध्ये दुरावा निर्माण होत आहे किंवा तिच्या बाबतीत मी जरा जास्त लुडबुड करते आहे. पण मला जे जाणवले, माझ्या मनात काय आले ते मी तुम्हाला मोकळेपणाने लिहित आहे. मी तिच्या बाबतीत फारशी आत्मविश्वासू नाही. इतर भावंडांमध्ये फ्लॉरेन्स राहिली तरी त्याचा फारसा उपयोग होणार नाही असे मला वाटते. फ्लॉरेन्सच्या मनात खोलवर काहीतरी दडले आहे. कदाचित ते काही चांगले असेल, तरल असेल असे मला वाटते. पण ते ती आत्ता काही कळू देत नाही, थांगपत्ता लागू देत नाही. कदाचित तिला काही अनुकूल परिस्थिती मिळाली तर ते बाहेर पडेल असे मला वाटते. फ्लॉरेन्सच्या मनातले विचार बाहेर काढण्याच्या दृष्टीने फॅनीने प्रयत्न करावेत असे माय आत्याला सुचवायचे होते. तिची काळजी घेण्याविषयी ती फॅनीला सांगते. फ्लॉरेन्सच्या हुशारीला योग्य दिशा मिळावी, तिच्या असाधारण बुद्धिमत्तेला विशेष प्रयत्न घडवून आकार द्यावा अशी तिची मनोमन इच्छा होती. फ्लॉरेन्सच्या मनाचा तळ काहीसा अगम्य, अस्थिर होता. भावनांचा कल्लोळ तिच्या मनात होता, पण त्याचे खरे रूप तिलाही उकलले नव्हते, उमगले नव्हते. ती काहीशी गंभीर बनली, शांत बनली होती.
लक्ष्मी व सरस्वती दोघीही भरभरून देत होत्या, पण तरी फ्लॉरेन्स काहीशी भांबावलेली तिच्या आत्याला वाटत असे. काही भावंडांमध्ये मात्र फ्लॉरेन्स छान रमत असे. दोन चार भावंडांच्या रूपाने तिला मित्र लाभले होते आणि हे त्यांचे मित्रत्वाचे नाते मोठे झाले तरी कायम होते. बागकाम, नाटक, गाणी अशी करमणूक ते करीत असत. त्यात त्यांना मजा वाटत असे. हिलरी, जेक, हेन्री यांचे व फ्लॉरेन्सचे विशेष पटत असे. आता मोठी झाल्यावर तिचाही पत्रव्यवहार वाढला होता. भाषेचे सौंदर्य तिलाही भुरळ पाडू लागले. तिची लेखनशैलीही आकर्षक बनू लागली होती. एका पत्रात ती फॅनीला लिहिते, आज सूर्यास्त खूपच सुंदर आहे, मनोहर आहे. एका बाजूने पाण्यावर सोनेरी किरणांची सुरेख छटा पडली आहे, तर दुसऱ्या बाजूला अंधारी व वादळी वातावरण आहे. इंद्रधनुष्याच्या कडांनी आकाश जास्तच मनोरम झाले आहे. त्याच्यामागे दोन पवनचक्क्या आहेत. नदीमध्ये दोन नावा निघाल्या आहेत. ओह, इतकं छान वाटतंय. त्यातच धुरांची वलये सोडीत दोन छोट्या आगबोटी निघाल्या आहेत. मम्मा, मला खूप छान वाटलं ते बघून. खूप आनंद झाला. आता मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागत आहे. ख्रिश्चन फ्रेंड्स हे पुस्तक मी सध्या वाचत आहे. त्यात गोष्टी आहेत व धर्मोपदेशही आहेत. आयुष्याची क्षणभंगुरता व मृत्यूची आकस्मिकता, अकल्पितपणा याचेही दर्शन आहे. फॅशन्स, नवनवीन कल्पना व वागण्याच्या पद्धती यावेळी युरोपमध्ये येऊ लागल्या होत्या. इंग्रज लोकही त्याला अपवाद नव्हते. हे लोण येथेही येऊन पोहोचले होते. अगदी त्यांच्या घरगुती जीवनावरही त्याचा मोठा परिणाम झाला होता. आया मुलींना नायिकांचे अनुकरण करण्याची ओढ निर्माण झाली होती. फ्लॉरेन्सचे घरही याच मुशीतून त्यावेळी जात होते, पण फ्लॉरेन्स मात्र त्यापासून लांब होती. विलक्षण संवेदनशील मन व वास्तवतेने भरलेले विचार यामुळे तिची घडण मात्र वेगळीच होत होती. प्रस्थापिताला प्रतिबंध करण्याचीच तिची वृत्ती बनत होती.
पुढील कथेत नक्की काय घडतं हे आपण बघणारच आहोत, पण त्याआधी माझ्या Asmii_Talks या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन प्रेरणादायी चरित्रकथा मी तुम्हा सर्वांसाठी नक्की घेऊन येईल, त्यामुळे तयार राहा. धन्यवाद.